नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे क्रिबॉली युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
विजय देवरकोंडाची चुकीची माहिती दिल्याने युट्यूबरला अटक. जगात हौसे नवसे गवसेंची काही कमतरता नाही. कुणाबद्दल काहीही कंड्या पिकवणारे, बदनामी करणारे अनेक महाभाग असतात. अशा लोकांचा उपद्रव हा बऱ्याच वेळा नामांकित लोकांना, विशेषतः चित्रपट कलाकारांना होत असतो. एका युट्यूबरने दाक्षिणात्य स्टार विजय देवरकोंडा याच्याविषयी अशा चुकीच्या गोष्टी पसरवल्यात. विजयने त्यांच्या विरुद्ध हैदराबादच्या पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी या युट्यूबरला अटक केली आहे. या माणसाने आपल्या युट्यूब चॅनलवर विजय आणि एका अभिनेत्रीबाबत खोटी नाटी माहिती दिली होती. या युट्यूबरला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विजयबाबतचा व्हिडिओ डिलीट करण्यास सांगितले आहे व त्यानंतर त्याला सोडले असे म्हटले जात आहे. विजय देवरकोंडा अर्जुन रेड्डी या चित्रपटामुळे दाक्षिणात्य लोकप्रिय झाला होता. या चित्रपटाचे हिंदी रिमेक असलेला शाहिद कपूरचा कबीर सिंहही गाजला. विजयचा लायगर चित्रपट येऊन गेला, पण त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywood बद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.